मौजे धनगर टाकळी येथे आज मंगळवार दिनांक दोन सात दोन हजार चोवीस जुलै रोजी उपसरपंच शेख कलीम शेख मगदूम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय पूर्णा येथे फळ वाटप, जिल्हा परिषद के प्राथमिक शाळा येथील विद्यार्थी यांना शिक्षणासाठी लागणारे साहित्यही वाटप करण्यात आले. यावेळी रासपाचे तालुकाध्यक्ष बाबूराव डुकरे पाटील, कुंदन ठाकूर, शेख सलीम, शेख जब्बारभाई, चांदू साखरे, पांडुरंग साखरे पाटील, सुरेश भाऊ साखरे, पिंटू भाऊ कोमटवार, बबलू डाके, साजिद भाई, राजू ढगे, इस्माईल शेख, मुख्तार शेख, सुनील रौंदळे, शिक्षक, डॉक्टर व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिसरा वर्ग मागे राहा. हा, तिसरा वर्ग इथे मागे उभा राहा. रांगेत रांगेत गडबड करू नका. गडबड नको. चला, पहिला वर्ग. पाचवा वर्ग.
यावेळी उपसरपंच शेख कलीम यांनी सर्वांचे आभार मानले.
एक अ, शालेय उपक्रम, एक सामाजिक उपक्रम म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी व त्यांचे मित्र, त्यांचे सहकारी यांनी आजचं जे अ, जे बर्थडेला स्वरूप दिले, त्यांच्या वाढदिवस स्वरूप दिले, ते खरंच कौतुकास्पद आहे. तर असेच आपण आपले वाढदिवस प्रत्येकानं काही ना काही सामाजिक काम करून, काही ना काही शैक्षणिक काम करून साजरे केले पाहिजे. मी आज वाढदिवसानिमित्त त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या कलीम शेठ यांना खूप खूप शुभेच्छा. आपण जे काही समजा आज पेन असेल, वही असेल, यांचं वाटप होणार आहे, तर ते तुम्ही सर्वांनी आपल्याला वाढदिवसाच्या रूपानं काहीतरी भेटवस्तू मिळाली आहे, आपण त्यांचा चांगला उपयोग केला पाहिजे. नुसते रेषा मारायच्या नाही किंवा पेनीमधली ते कांडी असते ना, ते काढून फेकून द्यायची नाही. आपल्याला काहीतरी चांगला उपयोग करायचा म्हणून तुम्ही त्याचा चांगला उपयोग करा. असेच येणाऱ्या काळातही चांगले चांगले वाढदिवस होतील, आपल्याला पण चांगल्या चांगल्या अ, वस्तू गिफ्ट भेटतील. धन्यवाद.
आज दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी धनगर टाकळी या गावचे सरपंच शेख कलीम शेख कलीम यांच्या वाढदिवसानिमित्त आपण येथे सर्वजण जमलेलो आहोत. मित्रांनो, आज यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णांना फळवाटप केलेली आहे व तसेच पुढील कार्यक्रम म्हणजे यांच्या शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना साहित्य लागणारे पेन, वह्या यांचंसुद्धा वाटप होणार आहे.
आणि आजचा पूर्ण दिवसभर त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम हा साजरा होणार आहे. तरी बी मी माझ्या परिवारातर्फे व टाकळी गावातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे माझे मित्र ते समदे यांनी मला खूप खूप शुभेच्छा दिल्या व समजा त्या उपक्रमासाठी सहकार्य केलं. तसेच आमचे मार्गदर्शक या कार्यक्रमाचे समजा करायला लावणारे बापूराव पाटील हे आम्हाला त्याने समजा सांगितलं काय करायचं काय नाही. त्या हिशोबानं आम्ही आज जिल्हा परिषद धनगर टाकळी शाळेमध्ये पेन व वहीचं वाटप हे कार्यक्रम केला. व तसेच समदे शिक्षक यांनीसुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. मी समद्याचे आभार मानतो.
आपण जे आज सरकारी दवाखान्यात, पूर्ण सरकारी दवाखान्यात ग्रामीणमध्ये आपण गेलता, तिथं काय वाटप केलेलं आहे?
तिथं आपण फळ वाटप केलेले आहेत रुग्णासाठी.